तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Digras ते बाबीरबुवा देवस्थान ट्रस्ट रुई कळस या ठिकाणी दरवर्षी सालाबादप्रमाणे गेल्या 35 वर्षापासून आपला हा पायी दिंडी सोहळा तात्यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. आणि आज तात्या तुमचे सगळ्यांचे पाय आमच्या या फरसांच्या या कारखान्याच्या जवळ या आमच्या जागेमध्ये लागले आणि नेहमीच लागतात. आम्हाला त्याचा खूप मोठा आशीर्वाद तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून नेहमी मिळत असतो. मागच्याच वर्षी फक्त पावसामुळे आपल्याला या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था करता आली नाही, परंतु या पुढच्या काळामध्ये अजून चांगल्या पद्धतीची व्यवस्था तुम्हा सगळ्यांची करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. काल थोडा उशिरा निरोप मला मिळाला, त्यामुळं अजून काही तुमच्या सुविधा पूर्ण करू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण पुढच्या कालखंडामध्ये दरवर्षी तुम्ही आमच्याकडे यावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था करण्याचा आपण प्रयत्न करू. तुमचे पाय लागणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आत्ताच आमचे मित्र नानासाहेब बंडगर जे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि मदनवाडी गावचे विद्यमान सरपंच आहेत आणि आपल्या सगळ्यांसाठी देवस्थानचे ट्रस्टचं किंवा बांधकामाचं काम त्यांनी हातामध्ये घेतलंय. तुम्ही एवढ्या मोठ्यामध्ये म्हणजे आपले मागेही बोलणं चालतं की थोडा तिकडच्या ट्रस्ट कमिटीचा तुमचा काही मेळ बसत नव्हता आणि त्यामुळं काम लांबत होतं. पण ज्यावेळेस देवाच्या मनामध्ये होत असतं त्यावेळेस ते निश्चित फलस्वरूप मिळत असतं. आणि आमचे आमदार दत्तात्रय मामा भरणे तेवढे कणकर आहेत, खंबीर आहेत आणि ते नक्कीच तुम्हाला साथ देतील. त्यांनी 1 कोटी रुपयाची शासकीय माध्यमातून निधी देण्याचं मंजूर केलेलं आहे. तुम्ही नानांनी आता सांगितलं, तुम्ही स्वतः 1.5 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी पोच केलेला आहे. या परिसरामध्ये इंदापूर तालुक्यात किंवा तुमच्या sangamner भागामध्ये खूप मोठे चांगले लोक आहेत. काय फुल न फुलाची पाकळी सगळे आपापल्या पद्धतीने आपल्याला मदत करतील आणि हे जे काय आपलं काम आहे हे निश्चित देवाच्या आशीर्वादानं पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सातत्यानं दरवर्षी असंच आमच्याकडे यावं आणि आम्हाला थोडी बहुत सेवा करायची संधी जी आपण देताय ती द्यावी. पुन्हा एकदा आपणा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपण या ठिकाणी कायम यावं अशी विनंती करतो. दादांचे आशीर्वाद घेतो आणि या ठिकाणी
जबाबदारी न्याय हक्काची.